नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की kusum solar योजनेअंतर्गत ते जेवढे काही अर्ज होते ते सगळे अर्ज काय झालेले आहेत आता महावितरणाकडे पाठवण्यात आलेले आहे आणि सगळ्या अर्जांना आता काय करायचे, पैसे भरायचे मॅसेज जे आहे ते शेतकऱ्यांना येत आहेत. यामध्ये शेतकरी बरेच जे आहे ते संभ्रमात निर्माण झालेले आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये की काय करायचं नेमकं, कशाचा मेसेज आलाय, आपण अर्ज कुसुममध्ये केलाय, मेसेज महावितरणाचा आलाय, हा मेसेज फेक आहे का? तर असं कुठल्याही प्रकारचा फेक मेसेज नाही, त्याची शहानिशा करूनच तुम्ही पैसे भरायचे. तर होय, ज्या व्यक्तींचे, ज्या शेतकऱ्यांचे कुसुम योजनेअंतर्गतचे अर्ज पेंडिंग होते अशा सर्व शेतकऱ्यांना, अशा सर्व शेतकऱ्यांना म्हणण्यापेक्षा जे शेतकरी पात्र आहेत, म्हणजे ज्या योजनेचे निकष आहेत, ज्या शेतकऱ्यांची सगळी कागदपत्र माहिती सगळी योग्य आहे आणि जे फॉर्म प्रलंबित आहे त्या शेतकऱ्यांना त्यांचे कुसुमचे अर्ज आता महावितरणाकडे कन्वर्ट केलेले आहेत आणि त्यांना त्या महावितरणाच्या अंतर्गत पैसे भरायचे मेसेज जे आहे ते पाठवलेले आहेत. त्याविषयी आपण अपडेटसुद्धा दिलं होतं. पण आता लोकांच्या मनामध्ये बरीच परिस्थिती निर्माण झाली की याचा मेसेज आला, याला मेसेज आला, मग माझा पण कुसुममधला आहे, मला का नाही आला, कुठं चेक करायचं, कसं चेक करायचं याविषयी. तर सगळ्यात सोपं मित्रांनो, चेक करण्यासाठी कुठेही याला ज्याला विचारायची गरज नाही किंवा काही करायची गरज नाही. आपण आता बघू शकता आपल्या फोनवरती दोन आपण वेबसाईट ओपन केलेत. एक आहे कुसुमची लॉग इन, आपल्याला हे सगळ्यांना माहीत आहे, आणि दुसरं आहे हे महावितरणाचं, जे की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं लॉग इन आहे. सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही कुसुममध्ये अर्ज केलेला असेल आणि तुम्ही वाट पाहत असाल की आपला अर्ज तिकडे कन्वर्ट होईल आणि तुम्हाला जर पाहिजे असेल की आपला अर्ज महावितरणाकडे गेला आहे किंवा नाही, तर आपला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे इथं. आता इथं आपल्या ॲप्लिकेशन नंबर टाकताना बघू शकता, मी इथं ॲप्लिकेशन नंबर टाकतोय आणि इथं आपण आपला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं, तर लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता बघू शकता इथं लॉग इनला केल्यानंतर आपला अर्ज काय होतं, इथं ओपन होतोय, इथं रिक्वेस्ट सँक्शन दाखवतोय आणि आपण बघू शकता इथं कधी सबमिट केला आहे आपला अर्ज जो आहे तो एकोणीस नऊ दोन हजार एकवीसला अर्ज सबमिट केलेला आहे आणि हे अर्ज जो काय होतोय हा अर्ज लॉग इन होतोय. जर आपला अर्ज महावितरणाकडे गेला असेल तर इथं तुम्हाला लॉग इन होणार नाही. तर तुम्हाला लॉग इनच्या बटनाला क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्टली मेसेज येईल की आपला अर्ज महावितरणाकडे प्रविष्ट केलेला आहे, आपण आपल्या नजदीकच्या सब डिव्हिजनला संपर्क साधा, अशा प्रकारे जो आहे तो मेसेज येईल. जर असा मेसेज येत असेल तर काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला काय करायचं आहे, इथं ही वेबसाईट उघडायची, magel tyala सौर कृषी पंप, इथं लाभार्थी सुविधेला क्लिक करायचं आणि अर्जाची स्थिती या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, जो आपला कुसुमचा I D होता आणि जर तुमच्या आय डीला सब डिव्हिजनशी संपर्क करा अशा प्रकारचा मेसेज येत असेल तर तो I D आपल्याला इथं लाभार्थी क्रमांकाद्वारा शोधा या ऑप्शनला काय करायचं आहे, इथं भरायचं आहे आणि शोधा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जर तुमचा अर्ज तिकडं असेल आणि अशा प्रकारे जर तो अर्ज सब डिव्हिजनमध्ये कन्वर्ट केला आहे असं सांगत असेल तर तुम्हाला तुमच्या अर्जाची माहिती जी आहे ते या वेबसाईटवरती पूर्ण दिसून जाईल. अर्ज कधी भरलाय, अर्ज कधी केलाय, किती भरणा करायचा, या सगळ्या गोष्टी इथं दाखवल्या जातील. आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता की आपल्या केलेल्या अर्जाची सद्यस्थिती म्हणजेच की आपल्या अर्जाचं स्टेटस जे आहे ते चेक करू शकता. तुम्ही कुसुमचा अर्ज असू द्या, कुसुमचा अर्ज असेल तर ह्या कुसुमच्या बेनिफिशरी लॉग इन वरती करून चेक करू शकता. आणि जर इथं कुसुमचा अर्ज चेक होत नसेल, तुम्हाला सब डिव्हिजनला संपर्क साधा अशा प्रकारचा मेसेज येत असेल तर तोच I D आपण काय करायचा, इथं magel tyala solar कृषी पंप या ऑप्शनला क्लिक मध्ये जाऊन लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा इथं पेस्ट करायचं आणि शोधा ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जर तुमचा कुसुमचा अर्ज महावितरणाकडे आला असेल तर इथं तुम्हाला महावितरणाच्या वेबसाईटवरती तुमची सर्व माहिती दाखवल, एच पी दाखवल आणि त्यानुसार तुम्हाला पैसे भरायचा ऑप्शन सुद्धा खाली दाखवला जाईल. आणि त्यानुसार तुम्ही आपण पात्र आहोत, आपण खरंच योग्य ती माहिती भरली आहे, आपण या योजनेसाठी पात्र आहोत, आपण कुठल्याही नियम जरी लागू केले तरी आपण या योजनेमधून बाद होणार नाहीत याची जर तुम्हाला गॅरंटी असेल तर तुम्ही बिनधास्तपणे पैसे भरू शकता. नाहीतर जर बऱ्याच शेतकऱ्यांनी गडबडीत अर्ज भरलेले आहेत, मी कितीतरी वेळा सांगितलंय की सातबारे नोंद नाही विहिरीची, शेतात लाईट आहे किंवा अर्जदाराच्या नावावर लाईटची कनेक्शन आहे, अशा प्रकारचे बरेच योजनेच्या अटी आहेत, त्या न पाळता सुद्धा शेतकऱ्यांनी अर्ज भरलेले आहेत. कास्ट सर्टिफिकेट मग असेल तर कास्टमधनं अर्ज असेल तर कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. डार्क वॉटर शेडमध्ये गाव असेल तर डार्क वॉटर शेडची एन ओ सी अपलोड करायची. आता डार्क वॉटर शेडची एन ओ सी भेटत नाही तर त्यासाठी काय करायचं आहे याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. एन ओ सी कुठेही भेटत नाही तर कशा प्रकारे अर्ज भरायचा आहे, कसा अर्ज भरल्यानंतर आपल्याला एन ओ सीची गरज पडणार नाही याचा व्हिडिओ आपण बघू शकता, इथं बनवलेला आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, magel tyala solar कृषी pump dark water shed N O C कुठे मिळते, कसे काढायची, काही काढायची गरज नाही. इथे तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे तुम्ही अर्ज भरायचा आहे. त्यानंतर जर तुमची विहीर सामायिक असेल तर बाकीच्या इतर शेतकऱ्यांचं एन ओ सी लागते. जर तुमचं क्षेत्र सामायिक असेल तर इतर शेतकऱ्यांची एन ओ सी लागते. जर तुमचं जे काही अर्ज भरायचा आहे त्याचं तुम्ही पूर्ण नाव, क्षेत्र, आधार नंबर, मोबाईल नंबर या सगळ्या गोष्टी करेक्टमध्ये भरलेल्या असतील आणि अर्ज सबमिट केला असेल आणि जर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन आले असेल तर बिनधास्तपणे पैसे भरा. पैसे सुट्टीच्या दिवशी भरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पैसे भरले म्हणजे तुम्हाला लगेच पंप लागेल हा माहिती आणि हा आत्मविश्वास अजिबात बाळगू नका, कारण महावितरणाची योजना आत्ताशी सुरू झालेली आहे. या योजनेमध्ये पैसे भरा हा फक्त एक स्टेज आहे आणि पैसे भरल्यानंतर तुमचा अर्ज जो आहे तो रांगेत लागणार आहे. त्यानंतर पुढे अजून बरीच प्रोसेस बाकी आहे. त्यामुळे असं समजू नका की पैसे भरले म्हणजे मला पंप मिटला. आणि बरेच शेतकरी असे पण माझ्या माहिती विचारत होते की सर पैसे भरायचा ऑप्शन आला आहे पण लोक म्हणतायत थांबा, तर मग थांबतो, एक दोन महिने थांबतो. तर तुम्ही ज्यावेळेस लॉग इन करताय त्यावेळेस तुम्हाला स्पष्ट तिथं उल्लेख होतोय की महावितरणच्या वेबसाईटवरती की तुमचा अर्ज ड्राफ्ट मोडमध्ये आहे, तुम्ही लाईनमध्ये लागण्यासाठी तुम्ही पैसे भरणा करा तर तुमचा अर्ज जो आहे तो पुढे जाईल. म्हणजेच की जोपर्यंत तुम्ही पैसे भरत नाहीत तोपर्यंत तुमचा अर्ज ची प्रोसेसची जी आहे त्या अर्जाची प्रोसेस सुरू होणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे जी आहे ती माहिती होती आणि जर तुम्ही या योजनेमध्ये नियम अटी पाळून बसत असाल तर नक्कीच पेमेंट करा आणि आपल्या या योजनेचा लाभ घेऊ शकता. याविषयी जर कुठलीही तुमच्या मनामध्ये शंका, माहिती काही पाहिजे असेल किंवा तुम्हाला कुठली अडचण असेल तर आपला इथं व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तिथं तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता. इतर शेतकरी सुद्धा बाकीचे काय करतात, चर्चा वगैरे करतात, कुणाला काय काय प्रॉब्लेम येतात, कोणी कशा प्रकारे समस्या सॉल्व्ह केल्या, सगळे शेतकरी जे आहेत ते एकमेकाला सपोर्ट करत असतात. इथं तुम्ही टाईप करू शकता, एकामेका शेतकऱ्यांना बोलू शकता. इथं फक्त ऐकायचं किंवा फक्त मॅसेज बघायची सिस्टीम आपण वापरत नाही या ग्रुपला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कुठल्याही शेतकऱ्यांनी कॉल करू नये या नंबरवरती, कारण सगळ्यांचे पर्सनल नंबर असतात, तुम्ही एकमेकाला व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी सगळ्यात महत्त्वाचं अजून एक करायचं आहे की आपल्या SpotLight Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला तेरा हजार सबस्क्रायबरसाठी फक्त पन्नास सबस्क्रायबर बाकी आहेत मित्रांनो, तर तेवढी जबाबदारी जी आहे ती आपली आहे की पन्नास सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे आणि तेरा हजाराचा आकडा पार करायचा आहे. धन्यवाद.